छोटे स्पेशल उखाणे मराठी आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात. सासूबाई माझ्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी. सासूबाई माझ्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. देवामध्ये श्रेष्ठ ब्रह्मा विष्णू महेश. देवामध्ये श्रेष्ठ ब्रह्मा विष्णू महेश, रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. आई वडील सोडताना पाऊल होतात कष्टी. आई वडील सोडताना पाऊल होतात कष्टी, रावांच्या संसारात करीन मी सुखाची वृष्टी. मंगळसूत्रात राहे सासरची प्रीती. मंगळसूत्रात राहे सासरची प्रीती, रावांचे नाव घेऊन समाधान चित्ती. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, रावांचं नाव घेते सून मी या घरची. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. उखाणा घेते मी इझी. उखाणा घेते मी इझी, राव असतात नेहमी बिझी. क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारली सिक्स. क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारली सिक्स, रावांना केले मी सात जन्मासाठी फिक्स. उन्हाळ्यात हवा गारगार उसाचा रस. उन्हाळ्यात हवा गारगार उसाचा रस, रावांचाच विचार माझ्या मनी रात्रंदिवस. ढीगभर चपात्या किती पटापटा लाटतेस. ढीगभर चपात्या किती पटापटा लाटतेस, तू मला सुपर वुमन वाटतेस.
तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. माझी आहे खरंच ब्युटिफुल. हा उखाणा नवरदेवासाठी होता. सूर चांगला असेल तर गाण्याला येते गोडी. सूर चांगला असेल तर गाण्याला येते गोडी. रावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड. रावांच्या आणि माझ्या लाईफमध्ये नको कोणाची लुडबुड. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन उखाण्यासोबत. Bye bye.